नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 31 मार्च 2025ला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन.
तर हा प्रगट दिन आपण कशा प्रकारे साजरा करावा? जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याच्यावर अभिषेक कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. बघा, इसवी सन 1856च्या सुमारास श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटात आले. ते मंगळवेढ्यातून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया होता. दत्तात्रेयांचे अवतार असलेले श्री अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आपल्याला 10 एप्रिलला म्हणजे बुधवारी आपल्याला प्रगट दिन साजरा करायचा आहे. आणि प्रगट दिन म्हणजे सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी महाराज आपल्यासाठी या पृथ्वी तलावर अवतरले होते. आपल्या आयुष्याचं सोनं करण्यासाठी, कल्याण करण्यासाठी महाराज आपल्याला भेटलेले आहेत. आणि बघा, आपल्याला त्यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकायलाही भेटलेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप चांगले बदलही आपल्याला झालेले दिसत आहेत. तर खूप गोष्टी शिकायला भेटल्या. तर आता म्हणूनच आपल्याला या दिवशी म्हणजे प्रगट दिनाच्या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायची आहे, त्यांचा प्रगट दिन आपल्याला साजरा करायचा आहे. आता तो कसा करायचा बघा मंडळी, लवकर उठून सुचिरभूत होऊन अतिशय छान प्रकारे आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. कारण आपल्याला असं वाटलं पाहिजे की स्वामी महाराज प्रत्यक्ष रूपामध्ये आपल्याला भेटले आहेत, आपल्या घरी आलेले आहेत आणि आपली जी काही आपण सेवा केलेली आहे ती महाराजांपर्यंत पोहोचली आहे. याचा महाराज आपल्याला काही ना काहीतरी दृष्टांत देतात. जेव्हा आपण अशा प्रकारे सेवा करत असतो, प्रगट दिनाच्या दिवशी त्यांची पूजा वगैरे आपण करत असतो. तर आता कशी करायची बघा, आपल्याला प्रगट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे, नंतर आपल्याला छान प्रकारे देवपूजा करायची आहे. आता बघा, जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला त्याच्यावर अभिषेक या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा, खरं तर मूर्तीवर अभिषेक हा दररोज करावा लागतो, पण जर तुमच्याच्याने नाही शक्य झालं तर कमीत कमी गुरुवारी असे काही सण वगैरे असले तेव्हा तर तुम्ही आवर्जून करत चला. आता माझ्याकडे ही मूर्ती आहे, तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलंही असेल माझ्या मूर्तीवरचा अभिषेक, मी दररोज मूर्तीवर अभिषेक करते. तर बघा, आता अभिषेक कसा करायचा. जर तुमच्याकडे मूर्ती नाहीये, फक्त फोटो आहे तर फोटो तुम्ही स्वच्छ गंगाजलाने तुम्हाला फोटो या दिवशी पुसून घ्यायचा आहे, त्याला चंदन लावायचं आहे. हिना अत्तर असेल तुमच्याकडे तुम्ही हिना अत्तर लावू शकता. त्यानंतर अष्टगंध लावायचा आहे आणि महाराजांच्या मूर्तीला पिवळं आसन देऊन तुम्ही तिथे ठेवू शकता. बघा आता ही जी पूजा पाहणार आहोत तुम्ही अशी पूजा देवघरामध्ये सुद्धा करू शकता किंवा बाहेर एखादा पाट चौरंग मांडून तिथे सुद्धा करू शकता. असं काही नाही, तुम्हाला जसं करता येईल तसं तुम्ही करू शकता. आता मूर्ती तुम्ही जर बाहेर मांडणार असाल तर चौरंग पाट ठेवा, त्यावर पिवळे वस्त्र अंथरवा आणि त्याच्यावर महाराजांचा फोटो ठेवा. नंतर फोटोला अष्टगंध लावा, नंतर फुलं वाहा, तुमच्याकडे फुलं असतील फुलं वाहा, अक्षदा वाहा. नंतर धूपदीप दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि काही सेवा करायच्या असतात, म्हणजे वाचन करायचं आहे. तर त्याच्यासमोर बसून आता जे वाचन करायचं आहे तुम्ही तेच वाचन मूर्तीवर जेव्हा आपण अभिषेक करू तेव्हा करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे आता फोटोला आपल्याला अभिषेक करता येणार नाही तर तुम्ही फोटो एवढी फक्त पुसून घ्या आणि त्याच्यासमोर बसून हे वाचन करायचं आहे. आता जर तुमच्याकडे मूर्ती आहे तर मूर्तीला अगोदर ताम्हणात घ्या, 5 पळी पाणी टाका. त्यानंतर पंचामृत असेल तुमच्याकडे तुम्ही पंचामृताने अभिषेक करा, नाहीतर जर तुमच्याकडे चंदन असेल तुम्ही चंदनाने, हळदीने, बघा बरेच सण खूप साऱ्या वस्तूंनी उटण्याने महाराजांचा अभिषेक करतात. जसं तुम्हाला घडेल त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. नाही शक्य झालं तर फक्त पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालेल. बघा जर तुमच्याकडे पंचामृत असेल अगोदर पाणी घाला, नंतर पंचामृत घाला, नंतर परत पाणी घाला आणि नंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून परत ताम्हणामध्ये ठेवा. जर तुमच्याकडे गळती असेल तर गळती लावून द्या आणि गळती नसेल तर चमच्याने पाणी घाला आणि पुढचं आपल्याला आता वाचन करायचं आहे. पाणी घालत घालत आपल्याला हे वाचन करायचं आहे. त्यामध्ये काय काय वाचायचं आहे बघा, आपल्याला आपली जी नित्यसेवेचा ग्रंथ आहे त्यामध्ये हे सर्व दिलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन पठन करायचं आहे पाणी घालत घालत. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे. नंतर गणपती अथर्व शीर्ष आपल्याला पठन करायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त, त्यानंतर श्री सूक्त आणि नंतर पवमान सूक्त आणि त्यानंतर रामरक्षा आपल्याला पठन करायचं आहे. बघा आता हे सर्व आपल्याला पठन करायचं आहे. यामध्ये काही समजा काही गोष्टी पहिले येतात, काही गोष्टी नंतर येतात, असं काही नाही. एक म्हणजे मागं पुढं झालं तरीही चालेल. कधी तुम्ही अगोदर श्रीसूक्त म्हणू शकता, अगोदर नंतर पवमान सूक्त, रामरक्षा अगोदर घेऊ शकता, असं काही नाही. हे सिरियल मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही मागं पुढं वाचलं तरी चालेल, पण सर्वात अगोदर स्वामी स्तवन आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे. त्यानंतर 24 वेळा आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि विष्णू सहस्त्रनाम मंत्र आहे तो 11 वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. बघा हे झाल्याच्या नंतर सगळं पठण झाल्याच्या नंतर थोडंसं पाणी परत मूर्तीवर घालायचं मूर्ती बाहेर काढायची, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची, थोडंसं तांदळाचं आसन देऊन किंवा छोटासा चौरंग वगैरे असेल त्याच्यावर ठेवायची. परत महाराजांच्या मूर्तीला पुसल्याच्या नंतर हिना अत्तर लावायचं, चंदनाचा टिळा द्यायचा कपाळावर, परत त्याच्यावर अष्टगंध लावायचा, अक्षदा व्हायच्या, फुलं असतील तुमच्याकडे फुलं वहा, वस्त्र जर तुमच्याकडे हार वगैरे असतील ते तुम्ही परिधान करू शकता. हे सर्व आपल्याला महाराजांना करायचं आहे. त्यानंतर धूप दाखवायचा, दीप लावायचा आहे, दीप ओवाळून घ्यायचा, नैवेद्य दाखवायचा. या दिवशी नैवेद्यामध्ये तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही या दिवशी करू शकता. बघा, महाराजांना बेसनाचे लाडू आवडतात, तुम्ही पेढे, बर्फी, जे तुम्हाला शक्य होईल ती गोष्ट तुम्ही या दिवशी महाराजांना अर्पण करू शकता, फळं अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला तिथे 1 रुपयाचं नाणं आणि नारळ आपल्याला महाराजांना अर्पण करायची आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि नंतर महाराजांची आरती करायची आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन अवश्य साजरा करायचा आहे. प्रत्येक स्वामी भक्तांनी अशा प्रकारे जर तुम्ही महाराजांचा प्रगट दिन साजरा केला तर बघा तुम्हाला या एका दिवसामध्ये सुद्धा महाराज तुम्हाला नक्की काहीतरी दृष्टांत देतीलच. तर हेच करायचं आहे. आणि यानंतर दिवसभरात बघा ही सेवा आपल्याला सकाळी लवकर करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 11 माळी जप श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. पण ही सेवा, ही जी पूजा आहे ही आपल्याला सकाळी लवकर करायची आहे आणि नंतर ही सेवा तुम्हाला दिवसभरात कधीही करता येईल. तर ही अशा प्रकारे जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन साजरा केला तर बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, महाराज तुम्हाला नक्की दर्शन देतील. तर अशा प्रकारे आपल्याला साजरा करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मैत्रिणी, नातेवाईक त्यांनाही याचा फायदा होऊ देत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.